आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील जैन ट्रेडर्स आणि इलेक्ट्रिकल्सच्या वतीनं दीपावली निमित्तानं ग्राहकांसाठी वैविध्यपूर्ण आकाशकंदील, फॅन्सी माळा, विप्रो बल्बची स्कीम राबवण्यात येत आहे, अशी माहिती आनंद मदनलाल मुथ्था आणि अभय मुथ्था यांनी दिली आहे. राहुरी शहरामध्ये पाच दशकांपासून ग्राहकांच्या सेवेमध्ये असलेले जैन ट्रेडर्स आणि इलेक्ट्रिकल्सच्या वतीनं दीपावलीसाठी नवनवीन एल ई डी आकाशकंदील, फॅन्सी माळा, rope lights, street lights, fancy झुंबर, फॅन्सी लॅम्प ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. दोनशे रुपयांमध्ये तीन वेप्रो बल्ब देण्यात येत आहेत. ग्राहकांसाठी चॉईस करून इलेक्ट्रिकच्या वस्तू उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याचा लाभ नागरिकांनी अवश्य घ्यावा, असं आवाहन आनंद मुथ्था आणि अभय मुथ्था यांनी केलंय.
जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, जैन इलेक्ट्रिकल्स मागील चाळीस वर्षापासून राहुरीकरांच्या सेवेत तत्पर सेवा देण्यास कायमस्वरूपी आम्ही अग्रेसर आहे. ह्या वर्षी दिवाळीनिमित्त काही आकर्षक असे एल ई डी आकाशकंदील, एल ई डी आकाशकंदील आणि हँडमेड आणि मेड इन इंडिया असे ह्या वर्षी आपल्या सेवेत नवीन असे आम्ही यावर्षी आपण दुकानात उपलब्ध केले आहेत. ह्या वर्षी जे आपण मार्केटमध्ये पाहता कागदाचे वगैरे, तर ह्या वर्षी आम्ही घेऊन आलो आहेत एल ई डीचे आकाशकंदील. तरी आपण सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि या वर्षीच्या दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. साईधाम hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.